मी 85चा असूनही थांबलो नाही, मग मोदींना थांबा कसं म्हणायचं? पवारांचा गुगली. पंतप्रधान narendramodi नुकतेच 75 वर्षाचे झाले. आता त्यांनी राजकारण थांबावे का, असा सवाल पत्रकारांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांना विचारला. या प्रश्नावर पवारांनी दिलेलं उत्तर चर्चेत आलेलं आहे. पवार म्हणाले, मला आता 85 वर्षे झाली आहेत, तरीही मी थांबलेलो नाही. मग मोदींना थांबायला सांगणं नैतिकदृष्ट्या बरोबर ठरणार नाही. याआधी मोदी 75 वर्षाचे झाले की त्यांनी सक्रिय राजकारणातून निवृत्ती घ्यावी असा मुद्दा विरोधकांकडून वारंवार पुढे आणला जात होता. मात्र पवारांच्या या वक्तव्यामुळे चर्चेला नव्या रंग आला आहे. पवार यांनी आपल्या दीर्घ राजकीय प्रवासाचा दाखला देत सांगितलं की काम करण्याची इच्छा आणि ताकद असेल तर वय आड येत नाही, त्यामुळे इतरांवर अशी अट घालणं योग्य नाही. या उत्तरामुळे मोदींच्या वयाच्या मुद्द्यावर राजकीय वाद अधिकच गडद होण्याची शक्यता आहे. त्यामुळे राजकीय पडद्याच्या मागे काही वेगळं समीकरण सुरू असल्याची चर्चा सर्वत्र आहे. मंडळी, अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. सोबतच या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.